जिमणराव कदम आज या ठिकाणी कोळकी या जिल्हा परिषद गटातनं आज या ठिकाणी शिवसेनेतनं धनुष्यबान ह्याच्यातनं फॉर्म भरलेला आहे आणि आम्ही कोळकीची निवडणूक ही हंड्रेड पर्सेंट ना टू हंड्रेड पर्सेंट जिंकणार आहे जनतेनेच आम्हाला हे करायला लावले आणि जनतेच्याच जीवावर मी आज या ठिकाणी फॉर्म भरलेला त्यांचाच आशीर्वाद घेऊन या ठिकाणी आम्ही लढाई करायला पुढे जाणार आहे जय हिंद जय महाराष्ट्र मी आज कदम साहेबांच्या फॉर्म सबमिशनसाठी आलो आहे कुळकी गटातनं जिल्हा परिषदेसाठी उभे आहेत शिवसेना पक्ष आहे धनुष्यबाण त्यांचं चिन्ह आहे मला खात्री आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली कुळकीमध्ये भविष्यात येणाऱ्या भविष्यात खूप चांगलं काम होईल आणि एवढी खात्री आहे की ते चांगल्या पद्धतीने आणि भरघोस मताने निवडून भर देईल नमस्कार आ, बाबा बाबाई बाबा सह्याद्रीबाईंच्या विजयाबद्दल आपण काय सांगाल आज आपल्या एवढा मोठा पाठिंबा आपल्या राजाचा शिवसेनेचा दिलाय तर आपण त्यांच्या विजयाबद्दल थोडं थोडक्यात काय सांगाल विजय निश्चितच आहे कारण खुलकीमध्ये आपण आमचं आणि गेले प्रत्येक वर्ष काम आहे सातत्याने लोकांनीही बघितलं आहे की आम्ही किती चांगल्या प्रकारे काम केलं आहे दहशत तरी केले नाही आहे वेडं वाकडं वागणूक केले नाही आहे त्याच्यामुळे मला खात्री आहे की कुळकीकर सहायत्रीबाई यांनाच एक विरोधकांच्याकडनं असा आरोप होतो आहे की सह्याद्रीबाईंनी आता पण तेवढे पक्ष बदलले तर याचा विजयावर काय परिणाम होईल असं आपल्याला वाटतं त्यांनी किती पक्ष बदलले त्याच्याबद्दल बोलूया काय झालं अगदी बोला सगळ्यांना माहिती आहे सगळ्या जगाला माहिती निवडलेलं मन आहे त्यांचा तो संविधानिक हक्क आहे कुठल्या पक्षात राहायचा कुठल्या पक्षात नाही राहायचा त्यांनी वापरलेला आहे कोळकी गटासाठी काय अत्यावश्यक सह्याद्रीबाईंच्या माध्यमातून आपण जनतेला काय सांगाल की अपेक्षित विकास काय असेल पाच वर्षात अपेक्षित विकास म्हणजे गेले सात वर्ष ज्या निवडणुका व्हायला हव्या होत्या त्या झाल्या नाही दुर्दैवाने त्याची कारणं वेगळी आहेत त्याच्यामुळे अपेक्षित आम्ही बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरचा जो विकास आहे त्याच्यावर आम्ही फोकस ठेवणार आहोत सह्याद्रीबाई अर्थात त्याच्याबद्दल जास्त बोलतील येत्या काळात तुम्हाला कळेलच आमची विकासाची दिशा कशी असेल आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाखाली आम्ही काम करणार आहोत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भरपूर विकास करू एवढं मी आश्वासन देतो कोळकीसाठी अत्यावश्यक असं विकास मंत्रालयाकडून एक साहेबांच्याकडून काय अजेंडा आहे नगर विकास खातं त्यांच्याकडे आहे म्हणून मी विचार